नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहे MUS 612 या प्लॉटमध्ये. या प्लॉटला आजच्या तारखेत झालेले आहे 101 दिवस पूर्ण कंप्लीट झालेले आहे. तर बघा, आता ही व्हेरायटी आहे आपली MUS 612. तर बरंच लालसर Soyabin पडलेलं आहे आणि इथे या 10 दिवसात आपलं Soyabin सोंगणीला येऊन जाणार. तर बरेचसे शेंड्यावरच्या शेंगाही वाढलेल्या आहे आणि शेंगा पूर्ण पिवळ्या पडलेल्या आहे, हिरवट पिवळ्या शेंगा आहे आणि पालाही पण आहे, काही ठिकाणी पाला गळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनल जर कोणी शेतकरी मित्र नवीन असेल, लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. तर आजच्या या ब्लॉगमध्ये आपण बघणार आहोत शेतकरी मित्रांनो की आता Soyabin सोंगायला सुरुवात केलेलीच आहे शेतकरी मित्रांनो, कारण की काही भागात वयाने आलेली आहे आणि हप्ता झाला पाणी सुरूच आहे, काही भागात जास्त पाणी आहे, शिरवी सापे चालूच आहे. तर सोयाबीनलाही जास्त दिवस होते, तर जास्त दिवस कालावधी झाला तर शेंगा फुटते, बुरशी येते नाही का, सोंगाच लागेल आपल्याला. आणि ज्या भागात हार्वेस्टर जात नाही ते शेतकरी Soyabin सोंगूनच काढत आहे रोजाने उधळ नाही का. तर Soyabin सोंगताना शेतकरी मित्रांनो, ज्या दिवशी जेवढं Soyabin सोंगणं होईल त्याच दिवशी दुपारला मजुराच्या सहाय्याने गंजी मारून घ्या शेतकरी मित्रांनो. कारण की काय होतं, सकाळी सोंगून घ्यायचं, सोंगल्यानंतर ते सोकतं, ज्याच्यावर काही दड पडलेला असेल तर दुपारून ऊन राहते, थोडीफार ढगाळ वातावरणही आहे दुपारला, पण Soyabin कर झालेलं Soyabin आहे, त्याची गंजी मारली तर होत नाही काहीच. तर संध्याकाळी जर गंजी मारून ठेवली आपण दुपारनंतर, तर संध्याकाळी गंजी झाकून ठेवा तालपत्रीने, कारण की रात्रीला जर पाऊस आला तर आपली Soyabin गंजी ओली होऊ शकते आणि सोयाबीनही जर उचललं नाही तर ते पण ओलं होऊ शकते. तर काय ते शक्ती चक्रीवादळ जे आहे त्याचा असर आपल्या महाराष्ट्रात होऊन राहिला काही ठिकाणी, जसं मुंबई, पालघर नाही का, त्या साईडनं पाणी चालू आहे. तर आजही ढगाळ वातावरण आहे, असा सूर्यप्रकाश नाही आहे बघा, ढगाळ वातावरण आहे आणि अशा वातावरणात पाणी येण्याची शक्यता आहे. तर आपण सावधान असलं तर बरं राहते शेतकरी मित्रांनो. आणि Soyabin सोंगणीला सुरुवात करून टाका आलं असेल तर. आणि Soyabin सोंगताना फास्ट सोंगा, काही आता 2 पैसे जास्तही लागले तरी मागं पुढं पाहू नका, कारण की माल जमा करणं फार अत्यंत आवश्यक आहे.
दोन पैसे जास्त खर्च होईल. इथे थोडं खर्च झाला तर काही फरक पडणार नाही. जर आपण माल जमा नाही केला आता काही होत नाही, तर पाणी जर आला तर पूर्ण माल नुकसान होऊ शकते जास्त प्रमाणात. आणि दोन पैसे जर जास्त लावले आपण माल जमा करायला तर माल जमा होऊन जाईल. आणि गंजी एकदा गंजी लागली का तिथलं काही आपल्याला वाटणार नाही शेतकरी मित्रांनो, का आपली गंजी झाकून आहे, काही होणार नाही. आणि गंजी माथ्यावर लावा, माथेबागी शेतामध्ये जिथं काही माथा असेल तिथं गंजी लावा, जेणेकरून जर पाणी आला चांगला मुसळधार पाणी जरी आला तर गंजीच्या अंदर घुसणार नाही. आणि आजूबाजूला गंजीच्या आजूबाजूला असे वर्म फाडा शेतकरी मित्रांनो, म्हणजे माती लावा, जेणेकरून येणारं जे पाणी आहे गंजीच्या अंदर घुसणार नाही. इथलं सतर्क राहणं गरजेचं आहे. लवकरात लवकर सांगून घ्या आणि सावधान राहा शेतकरी मित्रांनो, अजूनही पाणी येईल. आता दिवसेंदिवस दडही पडत आहे, ज्या भागात दड पडला त्या भागात पाणी येण्याची शक्यता कमीच राहते. पण त्या महाराष्ट्रामध्ये शक्ती चक्रीवादळीचा असर तर काही होणार नाही असे तज्ज्ञ लोक सांगतात, पण निसर्ग या बदलू शकतो, केव्हाही येऊ शकते. आणि कालचं वातावरण कुंद होतं, आजचं वातावरण बघा हवा आहे शेतामध्ये, तर असं वाटते पाऊस आता गेला, पण आपण सावधान असलेलं बरं राहते. हे MUS 612 ही व्हेरायटी आहे ना शेतकरी मित्रांनो, खूप लेट आहे बघा, खूपच लेट आहे. अजूनही डांगीला हिरवा आहे बघा. आणि शेंगा काही काही भरल्या आणि काही अजूनही पोटलोडच आहे बघा, पापड्याच आहे अजूनही. हे बघा भराचीच आहे ही शेंग, ही शेंग भराचीच आहे अजूनही. आणि काही शेंगा पूर्ण भरलेल्या आहे काही काही झाडाच्या, कमी जास्त आहे भरण कमी जास्त आहे, काही शेंगा भरल्या आहे, काही शेंगा भराच्या आहे, काही झाडाच्या, म्हणजे सारखी भरण नाही आहे. हे बघा सारखी जर भरण असली पूर्ण शेतात तर उतारा लागतो, आणि सारखी जर भरण नसली तर उतारा कमी जास्त होतो शेतकरी मित्रांनो, झडतीच नाही लागत आपल्याला एकरी. हे बघा असं आहे, कुठे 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 तर पोटलोड आहे, सारखी शेंग भरली नाही, त्याच्या कारणानं आपण यंदा Soyabin पिकामध्ये माघारलो, उन्नत उत्पन्नच नाही आहे यावर्षी Soyabin पिकाचं. हे बघा अशी MUS 612 variety आहे, अशी भरण आहे. पण ह्या आता ह्या आपण एकाच झाडाचं पाहिलं, असे झाडं कमी आहे आपल्या शेतामध्ये. हे जे झाड दिसत आहे असे झाडं फार कमी, अजूनही भरण व्हायचे आहे. आणि तुम्हाला दिसत आहे पाला अजूनही जास्त प्रमाणात गळालेला नाही आहे, हिरवट पिवळसर पाला आहे आणि काही ठिकाणी लालसर Soyabin पडलेला आहे बघा.
आता जसजशी वयाने येईन आपल्या जमिनीला, म्हणजे जमीन आवरण आणि उलणार, तसतसं Soyabin सपाटन येईल. कारण की सोयाबीनचाही कार्यकाळ संपत आलेला आहे, आयुष्यमान झालेलं आहे त्या झाडाचं. आणि वयाने आल्यानंतर काही ना काही दाणेमध्येही भरण पडणार, त्याचाही फरक पडतो. जोपर्यंत हे खोड हिरवा आहे बघा, जोपर्यंत हे खोड हिरवा आहे तोपर्यंत शेंगा आपल्या भरण चालूच राहते. जोपर्यंत हे खोड हिरवा आहे का नाही, याच्यातला रस कस चालूच राहते. जरी पानं नसले तरी भरण चालूच राहते शेतकरी मित्रांनो. आणि एकदा का अशी शेंग आली, अशी शेंग आल्यानंतर हे बघा तुम्हाला दाखवतो, अशी शेंग आल्यानंतर हिची भरण कमी होऊन जाते, हिची भरण होत नाही. याच्यातले दाणे सुकतात, याच्यातलं तेलाचं प्रमाणही येते. मग यात अशा शेंगीमध्ये पूर्ण जशी अशी शेंग आली समजून जायचं ह्या शेंगीतले दाणे भरणार नाही, वाळायला लागतात, तेलाचं प्रमाण येते याच्यात. आणि भरते कोणती शेंग शेतकरी मित्रांनो, आपली हिरवी शेंग भरत राहते. आणि पिवळी शेंग आली तर त्याचा दाणा छोटा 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 होत, त्याच्यातलं आकारही गोलाकार येतो, लंबुका दाणा राहते तो लंबुका दाणा पिवळ्या शेंगीतला गोलाकार होत राहतो आणि शेंग सुकत राहते. तर शेंग भरते कोणती, हिरवी शेंग. जशी आता हे हिरवी शेंग आहे, हे शेंगा भरणार, जिथल्या काही हिरव्या शेंगा आहे ह्या शेंगा भरणार. पिवळी शेंग आता वाळायला लागली, तिचा कार्यकाळ संपलेला आहे. आता पिवळ्या शेंगीतले जर तुम्ही दाणे पाहतो म्हटलं तर लंबुका आहे शेतकरी मित्रांनो. जसं ओलसर आहे लंबुका दाणा, आता जसं हे पिवळी शेंग आहे, हे बघा, आता हे पिवळी शेंग आहे ना, हे बघा पिवळी आहे. आता याच्यातले जर दाणे काढतो म्हटलं, हे बघा दाणे बघा कसे ठस आहे, नरम नरम लत दाणा आहे ह्या, हे बघा. आणि लंबुका दाणा, याला गोलाकार यायला टाइम आहे. जसजशी शेंग हे वाढणार तस तसं दाणा लंबुका येणार. आणि हे जे शेंग आहे वाळलेली, आता याचा संपलेला, आता हे वाढणार पूर्ण. हे बघा गोलाकार दाणा आला, हे बघा ह्या गोलाकार दाणा आला. आता हे भरणे नाही, हिरव्या दाण्यातलं हिरव्या शेंगीतले दाणे भरतात, बाकी दाणे भरत नाही. तर अशी प्रोसेस आहे सध्यास आपल्या सोयाबीनमध्ये. तर पालाही गैला आहे बघा, ठिगे ठिगे पडले आहे, आता येऊन जाणार. आणि जमिनीही वयानुसार येत आहेत धीरे धीरे. आता पाणी नको, हे बघा, हे बघा खूप ओल आहे. हे वर्षी शेतकरी मित्रांनो चेन्याला पाणी मोजूनच द्यावं लागेल, जास्त काही पाण्याची आवश्यकता नाही, कारण की खूप ओल गेलेली आहे. तर तुम्हीही कमेंट करा तुमचं Soyabin कसं आहे. आणि रात्रीला मात्र गंजी झाकून ठेवा शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी Soyabin सोंगलेले असेल त्या शेतकऱ्यांनी, कारण की वातावरण कधीच चेंज होईल काही सांगता येत नाही. तर आता इथेच थांबूया आपण, पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो. आणि आपल्याला तर अजून 10 ते 12 दिवस टाईम आहे दोन्ही प्लॉटची Soyabin सोंगणीला. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया.